नमस्कार, मी विलास बडे. News 18 लोकमतच्या मुद्दा महाराष्ट्राचा या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतल्या घाटकोपरमधून एक धक्कादायक बातमी आहे. घाटकोपरमध्ये एका कारला जलसमाधी मिळाल्याची घटना घडली आहे. कार थेट विहिरीच्या पाण्यात कोसळली. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. स्लॅब खचल्यानं 40 फूट खोल विहिरीत ही कार पडली. सुदैवानं या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाहीये. सध्या ही कार क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्याचं काम पोलिसांकडून केलं जात आहे. या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. मनोज, नेमकी ही काय घटना आहे, काय अधिक तपशील आहेत याबद्दलचे?
विलास, आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घाटकोपर पश्चिमेला रामनिवास बिल्डिंग आहे, त्याच्यासमोर ही नवरोजी लेन आहे. त्या ठिकाणी जी गाडी आहे ती काल संध्याकाळी पार्क करण्यात आली होती. ती तपन जोशी यांची ही कार होती आणि हे जे ज्या ठिकाणी ही कार पार्क करण्यात आली होती त्या ठिकाणी ती त्या इमारतीच्या परिसरामध्ये ती एक विहीर होती आणि त्या विहिरीवर स्लॅब टाकण्यात आलेला होता आणि त्याच्यावरच या ठिकाणी ह्या कार पार्किंग केल्या जात होत्या, त्यातच ही कार पार्क केलेली होती. परंतु गेल्या काही दिवसात मुंबईत जोरदार पाऊस पडत आहे, त्यामुळे लँडस्लायडिंग वगैरे अशा प्रकारच्या ज्या घटना घडत आहेत तशाच प्रकारचा हा स्लॅब सुद्धा त्यामुळे ठिसूळ झाला असावा आणि ही गाडी चक्क खोल पाण्यात जात होती आणि त्याच वेळी त्या इमारतीमधील एका रहिवाशाने हा व्हिडिओ काढला आणि तो आता दुपारपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
हां,
या संबंधात घाटकोपर पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी क्रेन नेऊन ही गाडी काढण्याचा अजून प्रयत्न सुरू आहे.
नक्कीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.